सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
एअर इंडियाच्या अहमदाबादमधून लंडनला जाणाऱ्या विमानाला भीषण अपघात. अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण केलेले एअर इंडियाचे बोईंग 786 ड्रीमलायनर विमान गुरुवारी दुपारी उड्डाणानंतर अवघ्या काही क्षणातच विमानतळाजवळील मेडिकल हॉस्टेलवर कोसळून विमानातील 281 जण आणि हॉस्टेलमधील 24 डॉक्टर अशा 265 जणांचा मृत्यू झाला. या भीषण अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री रुपाणी यांचाही मृत्यू झाला.
242 प्रवासी त्यामध्ये होते आणि ते विमान दुर्घटनाग्रस्त झाल्यामुळे 242 प्रवाशांचं दुःखद मृत्यू त्यामध्ये झाला आहे आणि आणखी काही जिथं पडलं त्या ठिकाणी देखील काही कॅज्युअलिटी झाली आहे. हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अतिशय वेदनादायी ही दुर्घटना आहे. एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणं दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये ही अतिशय दुर्दैवी आणि त्यामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते. खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे. महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ती अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे. मी त्या जे मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत.
aajcha maharashtra Marathi न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.